नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना चार मोठे आर्थिक लाभ लागू, पगारात मोठी वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. माहे जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना चार मोठे आर्थिक लाभ लागू होणार आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या एकूण वेतन आणि पेन्शनधारकांच्या एकूण पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. महागाई भत्ता वाढ. राज्य कर्मचाऱ्यांना जरी माहे जुलैची डीए वाढ अद्याप लागू करण्यात आलेली नाही तरी सदर डीए वाढ लवकरच लागू करण्यात येणार आहे. तर केंद्र सरकारमार्फत केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांच्या डीए मध्ये दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून वाढ लागू करण्यात येणार आहे. सदर डीए वाढ राज्य कर्मचाऱ्यांना देखील उशिरा का होईना लागू होईल. दोन, डीए वाढीचा फरक. राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार पंचवीस मधील तीन डीए वाढ जानेवारी वेतनासोबत अदा केला जाणार असल्याची बातमी सूत्रानुसार समोर येत आहे, ज्यामुळे माहे जुलै ते डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सहा महिन्यांचा डीए फरक अदा केला जाईल. सुधारित वेतन आयोग. सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून नवीन वेतन आयोग म्हणजेच आठवा वेतन आयोग लागू होणार आहे. प्रत्यक्ष लाभ हे दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासूनच लागू करण्यात येणार असून प्रत्यक्षात अंमलबजावणीस माहे सप्टेंबर दोन हजार सत्तावीस पर्यंतचा कालावधी लागू शकेल. चार, वेतनवाढ प्रोत्साहन भत्ता फरक. अनेक कर्मचाऱ्यांची वार्षिक वेतनवाढ ही माहे जानेवारी महिन्यात असते, यामुळे सदर कर्मचाऱ्यांना या महिन्यात वार्षिक वेतनवाढीचा फरक मिळणार आहे. तर आदिवासी नक्षलग्रस्त भागामध्ये कार्यरत असणाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगापासून मूळ वेतनाच्या पंधरा टक्के किमान दोनशे रुपये व कमाल पंधरा पंधराशे कमाल मर्यादेत प्रोत्साहन भत्त्याचा फरक अदा केला जाणार आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.